जय शिवराय मित्रांनो. 33 जिल्ह्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता, तर काही जिल्ह्यामध्ये बाद सुद्धा करण्यात आले होते. यामध्ये हिंगोलीचा सुद्धा समावेश होता. त्यानंतर परभणी जिल्हा सुद्धा बाद करण्यात आला होता. आणि या संदर्भात, या दोन जिल्ह्याच्या संदर्भात काही महत्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, या जिल्ह्यासाठी आता परत कृषी विभागाच्या माध्यमातून ठोस निर्णय घेण्यात आला आणि हे दोन जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे. अशा प्रकारे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये गावाचा समावेश किती असणार आहे, किती गाव यामध्ये पात्र करण्यात आलेले, कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे, या संदर्भात सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑन करा, असेच अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून असो किंवा शासनाच्या माध्यमातून असो, 33 जिल्ह्यासाठी शासनाच्या माध्यमातून दुष्काळ हा जाहीर करण्यात आला होता. यामध्ये हिंगोली आणि परभणी जिल्ह्याचा परत समावेश काढून घेण्यात आला होता, म्हणजे हे दोन जिल्हे बाद करण्यात आले होते. आणि याच्या संदर्भात कृषी विभागाने पुन्हा एकदा निर्णय घेतलेला आहे. तर यामध्ये परभणी जिल्ह्यात जवळपास 580 गावाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर 2,31,767 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. हे शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. हिंगोली जिल्ह्यासाठी 130 कोटी 80 लाख 59 हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर परभणी जवळपास 137 कोटी 86 लाख 65 हजाराची मदत या दोन जिल्ह्यासाठी मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, दोन जिल्ह्याची मदत म्हणून जी मदत आलेली आहे ती 298 कोटी 37 लाख 24 हजाराची मदत या दोन जिल्ह्यासाठी आलेली आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे लवकरच जमा होतील. अशा प्रकारे कृषी विभागाच्या माध्यमातून हे निर्णय घेण्यात आलेले आहे. हे दोन जिल्हे परत एकदा पात्र करण्यात आलेले आहे. या जिल्ह्यात नुकसान भरपाई दिली जाणार आहे. अशा प्रकारचं या दोन जिल्ह्याचा अपडेट होतं. नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल बटन ऑन करा. जय शिवराय मित्रांनो.